नमस्कार. कथा काश्मीरची भाग दोन. इसवी सन अठराशे सेहेचाळीस डोगरा वंशातला राजा गुलाब सिंग यांनी इंग्रजांना पंचाहत्तर लाख रुपये दिले आणि काश्मीरचं राज्य विकत घेतलं. श्रीनगरच्या सिंहासनावर आरूढ झाले. महाराज गुलाब सिंगांचा पुत्र रणबीर सिंग, रणबीर सिंगांचा पुत्र प्रताप सिंग, प्रताप सिंगांच्या मृत्यूनंतर प्रताप सिंगांचा पुतण्या म्हणजेच भाऊ अमरसिंग यांचा मुलगा राजा हरिसिंग हे श्रीनगरच्या सिंहासनावर आरूढ झाले काश्मीरचे राजे म्हणून, काश्मीर महाराज. अठराशे पंच्याण्णव साली हरिसिंग यांचा जन्म झाला आणि एकोणतीस मार्च एकोणीसशे सव्वीस म्हणजे साधारण एकतीस वर्षाचं वय असताना यांचा राज्याभिषेक झाला आणि ते जम्मू काश्मीरचे शासक बनले. चांगले शासक होते, प्रजेच्या सुखाचा इतिहास, प्रजाहित दक्ष असा हा राजा होता. पण त्याच काळामध्ये काश्मीर समस्येची बीज पेरली गेली. ही पेरणारा होता शेख अब्दुल्ला. एकोणीसशे पाच साली शेख अब्दुल्लाचा जन्म झाला. शेख अब्दुल्ला हा मूळचा काश्मीरी पंडित. त्यांचं आडनाव सप्रू. त्यांचे आजोबा हे सप्रू आडनाव लावायचे, हिंदू होते. पण नंतरच्या पिढ्यांनी धर्मांतरण केलं आणि धर्मांतरण झालेली एक व्यक्ती दोन पिढ्यांच्या आत कसा धर्मांध अशी व्यक्ती म्हणून निर्माण होते हे आपल्याला प्रत्यक्ष उदाहरण म्हणून समोर येतं. शेख अब्दुल्ला हुशार होता आणि महत्वाकांक्षी होता. या काश्मीरची सत्ता आपल्या हातात आली पाहिजे अशी त्याची महत्वाकांक्षा होती. कॉलेजच्या दिवसांपासूनच त्यानं राजकारणाला सुरुवात केली. त्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे संच एकत्र यायचे आणि रीडिंग रूम्स स्थापन करायचे. या रीडिंग रूममध्ये बसून वाचन करायचे, अभ्यास करायचे. एकोणीसशे एकोणतीस साली कॉलेजमध्ये शिकत असताना शेख मुहम्मद अब्दुल्ला यानं देखील एक रीडिंग रूम स्थापन केली. पण या रीडिंग रूमचा उद्देश अभ्यास कमी आणि आपली महत्वाकांक्षा गाठण्यासाठी आपला एक संच निर्माण करणं आणि त्याच्या माध्यमातनं राज्य राजकारण करणं हा उद्देश होता.
एकोणीसशे एकतीस साली त्यांनी काश्मीर मुस्लिम कॉन्फरन्स नावाचा एक राजकीय पक्ष स्थापन केला. काश्मीर मुस्लिम कॉन्फरन्स, मुस्लिम हा शब्द आहे त्याच्यामध्ये. त्यानंतरच्या काळामध्ये एकोणीसशे एकतीस बत्तीस साली जम्मू काश्मीरमध्ये हिंदू मुस्लिम दंगे केले. पुढे जसजसा त्या राजकीय पक्षाचा व्याप वाढला, कोणीतरी सांगितलं की तुम्ही ह्याला नॅशनल कॉन्फरन्स, मुस्लिम कॉन्फरन्सच्या ऐवजी नॅशनल कॉन्फरन्स असं नाव द्या, म्हणजे मग ते सेक्युलर वाटेल, धर्मांध वाटणार नाही. आणि त्यामुळे एकोणीसशे अडतीस साली ह्यांनी नॅशनल कॉन्फरन्स हे त्या पक्षाचं नाव ठेवलं. मधल्या काळात त्यांनी पक्ष काश्मीरभर उभा केला आणि अडतीस साली त्यांनी पहिलं आंदोलन केलं की काश्मीरमध्ये लोकशाही आली पाहिजे. कशासाठी? त्याची महत्वाकांक्षा होती एका सार्वभौम देशाचा पंतप्रधान म्हणून मला जगात मिरवता आलं पाहिजे, एका सार्वभौम देशाची सत्ता माझ्या हाती पंतप्रधान म्हणून असली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आव्हान केलं की राजानं सिंहासनावरनं खाली उतरावं, सिंहासन सोडावं आणि एक पंतप्रधान, निर्वाचित पंतप्रधान, निवडून आलेला पंतप्रधान हा या काश्मीरचा शासक म्हणून बसवावा. महात्मा गांधींनी थोडा हस्तक्षेप केला आणि तेव्हा ते आंदोलन थांबलं. पण आंदोलन जरी थांबलं असलं तरी जम्मू काश्मीरच्या पंतप्रधान होण्याची महत्वाकांक्षा ही शेख अब्दुल्लाच्या मनातून गेली नव्हती. ते संपूर्ण आयुष्यभर त्यांनी ती महत्वाकांक्षा राखली होती. पुढे एकोणीसशे सेहेचाळीस साली पुन्हा त्यांना आंदोलन केलं. यावेळेला त्यांचे मित्र असलेले पंडित जवाहरलाल नेहरू हे या आंदोलनात सहभागी होण्यासाठी गेले होते. देशभरात अनेक ठिकाणी राजे होते, संस्थानिकं होती, काही काही संस्थानिकांमध्ये अशा प्रकारची आंदोलनं सुरू होती. देशभरामध्ये स्वातंत्र्य आंदोलन सुरू होतं. अशा काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंना शेख अब्दुल्लाच्याच आंदोलनात जाण्याची इच्छा का झाली? यातलं एक कारण असं आहे की शेख अब्दुल्ला आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांची घट्ट मैत्री होती. ह्या मैत्रीचं कारण अनेक लोक अनेक कारणं सांगतात त्या मैत्रीचं, पण तो आपला विषय नाही. पंडित जवाहरलाल नेहरू त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी गेले. काश्मीरच्या महाराजांनी शेख अब्दुल्ला आणि पंडित नेहरू दोघांनाही अटक केली आणि तुरुंगात टाकलं.
पंडित नेहरूंना सोडवण्याचं काम महात्मा गांधींनी केलं. त्यांनी राजाला विनंती केली आणि म्हणून महात्मा गांधींच्या म्हणण्यावरनं राजानं त्यांना सोडून दिलं. पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला. देशामध्ये त्यावेळेला असलेली पाचशे त्रेसष्ट संस्थानिकं विलीन करण्याचा विषय आला. सरदार पटेलांनी ते काम अत्यंत हुशारीनं, चाणाक्षपणे, आपली शक्ती, सगळी क्षमता पणाला लावून ह्या पाचशे बासष्ट संस्थानांना भारतात विलीन करून घेतलं. त्यातली दोनच संस्थानं, जुनागड आणि हैदराबाद, अत्यंत नाठाळ असे त्याचे शासनकर्ते होते, ते विलिनीकरणाला तयार नव्हते. मग त्यांना देखील साम दाम दंड भेद भीती दाखवून ती दोन्ही संस्थानं देखील विलीन करून घेतली. राहिलं फक्त जम्मू काश्मीरचं संस्थान. पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं, मी जम्मू काश्मीरचा एक काश्मीरी पंडित आहे आणि म्हणून काश्मीरचा विषय मी हाताळतो. काश्मीरचा विषय हाताळून सोडवणं राहिलं दूरच, त्यांनी काश्मीरच्या विषयाचा गुंता केला. पंतप्रधान हे एका देशाचे पंतप्रधान असतात, ते एखाद्या भागाचे, एखाद्या राज्याचे पंतप्रधान नसतात. त्यांनी देशाचं राजकारण, देशाची उन्नती, देशासमोर असलेले विषय हे पाहायचे असतात. पण मी त्या राज्यातला आहे, मी त्या राज्यातला काश्मीरी पंडित आहे आणि म्हणून मी ते पाहतो असं म्हणणं कितपत योग्य? मला नाही वाटत हे योग्य झालं. पण त्यांनी तसं म्हटल्यानंतर सरदार पटेलांनी तो विषय त्यांच्याकडे सोपवून दिला. असं जरी असलं तरी त्यांनी त्यांचा काश्मीरच्या सगळ्या विषयांकडे प-, सरदार पटेलांचं बारकाईनं लक्ष होतं. काय काय चाललंय याची खबर ते राखत असत आणि संपूर्ण काश्मीरच्या परिस्थितीवर त्यांचं लक्ष होतं. जिन्नाची तर इच्छा होतीच काश्मीर पाकिस्तानात विलीन व्हावं. जेव्हा देशाची फाळणी झाली आणि देश स्वतंत्र झाला तेव्हा ब्रह्मपुत्र व्हॅली, आसाममधली ब्रह्मपुत्र व्हॅली आणि इकडे काश्मीर हे दोन्ही पाकिस्तानात विलीन व्हावं ही जिन्नांची इच्छा शेवटपर्यंत होती. त्यांची ही इच्छा पूर्ण झाली नाही. खूप चांगलं झालं. हे दोन्ही भाग आता भारतामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने तिकडचं शासन होत आहे. हे दोन्ही भाग आता भारताचे अविभाज्य भाग म्हणून गुण्या गोविंदानं इथं नांदतायत. पण जिन्नाच्या मनात होतं. मग जिन्नाने काय केलं, त्यांचा विश्वासातला मेजर शहा, या मेजर शहाला त्यांनी महाराजांशी बोलणी करायला पाठवलं.
त्याच्या आधी त्यांनी आणखीन एक काम जिन्नांनी केलं. काश्मीरचे पंतप्रधान रामचंद्र काक यांना हाताशी धरून महाराजाला त्या मुद्द्याशी आणण्याचा, महाराजाला राजी करण्याचं काम हे रामचंद्र काक यांच्यावर सोपवलं. रामचंद्र काक यांनी जिन्नाच्या सांगण्याप्रमाणे महाराजा हरिसिंगांना पटवण्याचा प्रयत्न केला, राजी करण्याचा प्रयत्न केला, पण महाराजांचं हे सगळं षडयंत्र लक्षात आलं. त्यांनी रामचंद्र काक यांना पंतप्रधान पदावरनं बाजूला केलं आणि अटक करून तुरुंगात टाकलं. या सगळ्याकडे सरदार पटेलांचं बारकाईने लक्ष होतं. आता दुसरा कोणीतरी पंतप्रधान होणं आवश्यक होतं. सरदार पटेलांनी त्याचाही विचार करून ठेवला होता. त्यांची नजर होती लाहोरचे मेहरचंद महाजन. मेहरचंद महाजन हे लाहोरच्या कोर्टामध्ये वकील होते. पुढे ते पंजाब हायकोर्टात जज झाले. सरदार पटेलांनी महाराजांना त्यांचं नाव सुचवलं. महाराजांनाही ते पसंत पडलं, महाराणींनाही ते पसंत पडलं आणि दोघांनी मिळून मेहरचंद महाजनांना श्रीनगरला यायचं निमंत्रण दिलं. सरदार पटेलांनी देखील मेहरचंद महाजनांना प्रस्ताव सांगितला की तुम्ही जम्मू काश्मीरचे पंतप्रधान व्हा. राजांनी पण सांगितलं, महाराणींनी पण आग्रह केला आणि मग त्या सगळ्यांच्या आग्रहाला मान देऊन मेहरचंद महाजन हे काश्मीरचे पंतप्रधान झाले. अत्यंत लोकहित दक्ष, कर्तव्य दक्ष, देशभक्त वृत्ती असलेला हा ही व्यक्ती होती मेहरचंद महाजन. यांच्या हातामध्ये काश्मीरची सूत्र आली आणि त्यांना पहिला सामना करावा लागला ते जिन्नाच्या मर्जीतला मेजर शहा याच्याशी. मेजर शहा भेटायला आला आणि त्यांनी जवळजवळ दबावच टाकला की विलीन करा. त्यावेळेला सियालकोट हे पाकिस्तानमध्ये गेलं होतं आणि जम्मू काश्मीरशी दळणवळण हे सियालकोटमधनं होत होतं. आता सियालकोट पाकिस्तानात होतं, त्यामुळे जिन्नानी काश्मीरकडे जाणारा सगळा माल हा पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये अडवून ठेवला. मग पाकिस्तानाला जाणारा कपडा लत्ता जात नव्हता, डाक जात नव्हती, अन्नधान्य जात नव्हतं, हे सगळं त्यांनी तिथे बंद करून ठेवलं आणि त्याचा दबाव त्यांनी मेहरचंद महाजनांवर टाकायला सुरुवात केली. पण मेहरचंद महाजन चाणाक्ष होते, हुशार होते, देशभक्त होते, काश्मीरच्या हिताचाच विचार करणारे होते. त्यामुळे त्यांनी आपलं कौशल्य पणाला लावलं, अत्यंत कुशलतेनं परिस्थिती हाताळली आणि शहाला सांगितलं, मी लगेच तडकाफडकी हो म्हणू शकत नाही, मला मंत्रिमंडळाशी चर्चा करावी लागेल, महाराजांशी चर्चा करावी लागेल आणि मगच मी तुम्हाला काहीतरी उत्तर देऊ शकेन.
आणि त्यांनी दुसरं सांगितलं, पहिलं तुम्ही जी नाकेबंदी केलेली आहे जम्मू काश्मीरची, ही नाकेबंदी काढा तरच मी बोलणी करेन. एवढं स्पष्टपणे सांगितल्यानंतर मेजर शहा हा नमला, शांत झाला, थंड झाला. त्यांनी जिन्नांना टेलिग्राम केला की ही नाकेबंदी केली ही उठवा आणि माल येऊन द्या इकडे. मेहरचंद महाजनांनी हा जो दबाव टाकला त्यामुळे काम झालं, नाकेबंदी ही उठली आणि काश्मीरमध्ये जीवनावश्यक वस्तू यायला लागल्या. आणि पुढे मग हा विषय तसाच बाजूला पडला, पण जिन्नांच्या डोक्यातनं तो विषय गेला नव्हता. त्यामुळे सगळ्यात पहिलं जिन्नांनी महाराजांना पत्र लिहिलं की माझ्या तब्येतीसाठी श्रीनगरचं जे वातावरण आहे हे माझ्या तब्येतीसाठी उपयुक्त आहे, थंड आहे आणि माझ्या तब्येतीला आराम पडेल, म्हणून काही दिवस मी श्रीनगरला येऊन राहण्याचा माझी इच्छा आहे. महाराजांना माहिती होतं जिन्ना कशासाठी येतोय आणि त्यामुळे महाराजांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही वेगळा देश मागितलेला आहे, तुमच्या पाकिस्तानामध्ये देखील थंड हवेची अनेक ठिकाणं आहेत, तुम्ही तिथे जाऊन राहा आणि तुमच्याच प्रकृतीला आराम पडू द्या अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि त्यांना श्रीनगरमध्ये येऊनच दिलं नाही. मग श्रीनगरने आपल्या भातातला आणखीन एक बाण काढला आणि महाराजांना अपहरण करण्याची योजना त्यांनी बनवली. भिंबर हे ठिकाण पाकिस्तान सीमेपासून जवळ आहे जम्मू काश्मीरमध्ये. एकवीस ऑक्टोबरला महाराज तिकडे येणार होते आणि मग जिन्नांनी प्लॅन बनवला की महाराज इकडे का पाकिस्तान सीमेच्या जवळ येईल, त्यावेळेला महाराजांचं आणि मेहरचंद महाजन दोघांचंही अपहरण करायचं, त्यांना पाकिस्तानात घेऊन जायचं आणि पाकिस्तानमध्ये विलिनीकरणाच्या करारावर त्यांना जबरदस्ती सह्या करायला लावायच्या. आता महाराजांना हा प्लॅन कळला होता का नाही माहिती नाही, पण भिंबरला जाता जाता एक रस्ता कठुआकडे जातो आणि महाराजांनी वाटेतच त्या ठिकाणी निर्णय बदलला आणि कठुआकडे निघून गेले आणि त्यामुळे ते वाचले. अपहरणाचा ह्यांचा जो बेत होता हा सगळा फसला. ह्या मधल्या काळामध्ये माउंट बॅटननी देखील प्रयत्न केला. इंग्रज सरकारचा आणि माउंट बॅटनची इच्छा होती की जम्मू काश्मीर हे पाकिस्तानात विलीन व्हावं, भारतात जाऊ नये, आणि म्हणून माउंट बॅटननी प्रयत्न सुरू केला. श्रीनगर हे माउंट बॅटनचं आवडीचं ठिकाण होतं, निसर्ग निसर्ग सुंदर वातावरणात माउंट बॅटन हे रममाण व्हायचे आणि म्हणून त्यांनी महाराजांना पत्र पाठवलं की मी चार दिवस श्रीनगरला राहायला येणार आहे. आता नेहमी येत असल्यामुळे महाराजांना नको म्हणण्याचं काही कारणच नव्हतं.
त्यामुळे महाराजांनी त्यांना परवानगी दिली यायची. पण महाराजांना माहिती होतं यावेळेला हे नुसतं निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी येणार नाही आहेत, इकडच्या थंडीचा आस्वाद घेण्यासाठी सुद्धा येणार नाही आहेत, हे आपल्यावर दबाव टाकायला येतात. मग महाराजांनी ही आपली चाल खेळायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी माउंटबॅटन आले, एकतीस तोफांची सलामी देऊन त्यांना खुश करून टाकलं. महाराजांना स्वतःला एकवीस तोफांची सलामी होती, त्यांनी माउंटबॅटनला एकतीस तोफांची सलामी दिली, आपल्यापेक्षा वरती ठेवलं. भोजनाचा कार्यक्रम ठेवला. त्या भोजनाच्या कार्यक्रमामध्ये माउंटबॅटनच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले आणि अत्यंत चांगला भोजनाची मेजवानी ही महाराजांनी माउंटबॅटनला सादर केली. दुसऱ्या दिवशी त्रिकारला पाठवलं. त्रिकार हे ठिकाण जम्मू काश्मीर श्रीनगरपासून जवळ आहे. फिशिंग करायला माउंटबॅटनला आवडायचं आणि त्यामुळे फिशिंग करायला पाठवलं. सोबत आपले सैनिक, काही नोकर वगैरे माउंटबॅटनसोबत पाठवले. मग माउंटबॅटननी तिथे त्रिकारला जाऊन फिशिंग केलं, मासे बिसे पकडले. इंग्रज लोकांना फिशिंग करायला फारच आवडतं म्हणून त्यांनी फिशिंग केली. फिशिंग संपल्यानंतर मग त्या लोकांनी सांगितलं त्रिकारचा सूर्योदय, सूर्यास्त हा अत्यंत विलोभनीय असतो. खरं म्हणजे त्रिकार त्रिकारला त्रिकारला सूर्यास्त पाहायला कोणीही जात नाही, पण यांनी माउंटबॅटनला सांगितलं फार सुरेख असतो, लोभस असतो. मग माउंटबॅटन देखील थांबले, इथे थांबा म्हणाले. मग दुपारच्या वेळेला थोडा वेळ मोकळा होता. मग माउंटबॅटननी इंग्लिश लोकांना जशी सवय असते तसं नैसर्गिक अवस्थेमध्ये सूर्यस्नान केलं. ते बघून ह्या सगळ्या नोकरांना आणि सैनिकांना सुद्धा मोठी गंमत वाटली. मग संध्याकाळी त्यांनी त्रिकारचा सूर्यास्त पाहिला आणि रात्री परत श्रीनगरला आले. दिवसभराच्या या पिकनिकमुळे माउंटबॅटन थकले होते आणि त्यांनी श्रीनगरला येऊन हॉटेलमध्ये त्यांची जिथे राहायची व्यवस्था केली होती तिथे झोपले. तिसऱ्या दिवशी महाराजानं पोलोचा सामना ठेवला. मग महाराज आणि माउंटबॅटन पोलोचा सामना बघायला गेले. माउंटबॅटनला पोलो देखील आवडीचा होता, आवडीचा विषय होता. आणि मग त्यामुळे त्या पोलोच्या सामन्यामुळे महाराजांचा स्वतःचा एक पांढरा घोडा आणि आणखीन एक काळा घोडा असे ते सगळे पोलोचा सामना रंगला. माउंटबॅटन मध्ये मध्ये केविलवाणा प्रयत्न करत होते काश्मीरचा विषय काढायचा, पण महाराज प्रत्येक वेळेला काश्मीरचा विषय काढला की मग पांढऱ्या घोड्याची स्तुती करायचे, हा माझा घोडा आहे, याचे असे गुण आहेत, तसे तसे गुण आहेत, असं करून तो काश्मीरचा विषय दडपून टाकायचा आणि घोड्याची स्तुती सुरू करायचे. मग थोड्या वेळाने पुन्हा माउंटबॅटननी काश्मीरचा विषय विलिनीकरणाचा, पाकिस्तानात विलिनीकरणात होण्याचा विषय काढला की मग महाराज काळ्या घोड्याची स्तुती सुरू करायचे. असं एकदा या घोड्याची, एकदा त्या घोड्याची, एकदा पोलो खेळणाऱ्या तिकडच्या सगळ्या खेळाडूंची, असं सगळ्यांचं स्तुती करत ती मॅच संपवली.
आणि माउंट बॅटनला पाकिस्तानामध्ये काश्मीर विलीन करण्याचा विषय काढायची संधीच दिली नाही. शेवटी रात्री झोपायच्या आधी माउंट बॅटन यांनी महाराजांना सांगितलं, मी ज्या विषयासाठी चर्चा करायला आलो होतो ती झालीच नाही. महाराजांना माहिती होतं कुठल्या विषयासाठी. मग महाराजांनी केलं, ठीक आहे, असं करू, उद्या सकाळी अकरा वाजता आपण एक मीटिंग ठेवू, तिथे तुम्हाला जो विषय काढायचा आहे त्याची चर्चा करू. महाराजांना माहिती होतं हे काय विषय काढणार आहेत, त्यामुळे महाराजांनी लगेच हो म्हटलं. माउंट बॅटन दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मीटिंगमध्ये काय काय मुद्दे मांडायचे त्याच्या नोट्स काढल्या, त्या कागदावर लिहून ठेवल्या आणि ते सगळे कागद घेऊन अकरा वाजायला पाच मिनिटं असताना मीटिंगच्या ठिकाणी माउंट बॅटन येऊन पोचले. बरोबर अकरा वाजता महाराजांचा सचिव आला आणि महाराजांच्या सचिवानं सांगितलं की महाराज आजारी आहेत, त्यांना पोटाचा त्रास होतोय, त्यामुळे आजची मीटिंग होणार नाही, असं म्हणून माउंट बॅटनला वाटाण्याच्या अक्षता लावून परत दिल्लीला पाठवून दिलं. हा विषय त्यांनी त्याप्रमाणे हाताळला. मग माउंट बॅटनचे जे मुख्य सचिव होते लॉर्ड इस्मे, हे लॉर्ड इस्मेना त्यांनी पाठवलं. लॉर्ड इस्मे हे फार चांगले चांगले कपडे घालायचे शौकीन होते. आणि मग लॉर्ड इस्मे आल्यानंतर जेव्हा पुन्हा त्यांनी काश्मीरचा विषय काढला, महाराजांनी त्याचा सूट, त्याचा कोट हा किती चांगला आहे, किती सुंदर आहे, मग कुठनं कापड काय, असं त्या इस्मेच्या सूटवरच चर्चा सुरू केली. पण काश्मीरचा विषय त्यांनी हातात घेतलाच नाही. लॉर्ड इस्मेला सुद्धा त्यांनी हात हलवत परत जायला लावलं. महात्मा गांधींनी प्रयत्न करून बघितला, पण महात्मा गांधींनी भारतात विलीन व्हा असं स्पष्टपणे सांगितलं नाही. महात्मा गांधींना हवं असलेलं बकरीचं दूध, फळं असा पाहुणचार हा आदरातिथ्य हे महाराजा आणि महाराणींनी मिळून महात्मा गांधींना केलं. पण या सगळ्यामध्ये महात्मा गांधींनी तुम्हाला तुमच्या प्रजेचं हित लक्षात घेऊन जे योग्य वाटेल ते करा एवढंच म्हणाले आणि परत आले. मग सरदार पटेलांना आठवलं ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यावेळचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजींचं नाव. त्यांनी गोळवलकर गुरुजींना सुचवलं, तुम्ही जाऊन महाराजांना भेटा आणि त्यांचं मन वळवा, त्यांनी भारतामध्ये काश्मीर विलीन करावं म्हणून. मग गोळवलकर गुरुजी काश्मीरला गेले, महाराजांना भेटले श्रीनगरमध्ये जाऊन आणि महाराजांशी बोलायला सुरुवात केली, त्यांचं अंतरंग जाणायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की काश्मीरचं हित हे भारतात जाण्यातच आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. पण त्याही आधी महाराजांचं मनात काय आहे हे जाणून घेतलं. नुसतंच तुम्ही विलीन व्हा विलीन व्हाचा घोषा सुरू नाही केला किंवा पाकिस्तानात जा, अमुक करा तमुक करा, महाराजांच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि मग आपलं कोणीतरी ऐकताय हे जेव्हा महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा महाराजांनी त्यांना आपल्या मनातली खंत सांगितली.
त्यांनी असं सांगितलं, गेली शंभर वर्ष या प्रदेशावर आम्ही राज्य करतोय, माझी चौथी पिढी आहे, पण जर काश्मीर हे भारतात विलीन झालं, नेहरूंना माझ्या मनामध्ये आढी आहे, कारण सेहेचाळीस साली त्यांना अटक केली होती, शेख अब्दुल्लाशी त्यांची घनिष्ठ मैत्री होती, त्यामुळे ज्या प्रदेशाचा मी राजा राहिलो, आमचं घराणं चा शंभर वर्ष ज्या प्रदेशाचा राजा झालं, मला इकडनंच बाहेर काढतील, काश्मीरमध्ये पुन्हा येऊन देणार नाहीत, त्यामुळे मला विलीन करायचं नाहीये, हे महाराजांनी आपला अंतरंग बोलून दाखवला. तेव्हा मग गोळवलकर गुरुजींनी सांगितलं की सरदार पटेलांच्या सांगण्यावरून मी आलेलो आहे आणि भारत सरकार हे काश्मीरी जनतेची कुठलीही हेळसांड होऊन देणार नाही, हे सरदार पटेलांच्या वतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो. गोळवलकर गुरुजींनी प्रयत्न केले, पण महाराज तरीसुद्धा यायला राजी नव्हते. फक्त का येत नाही हे मनातलं दुःख त्यांनी गुरुजींसमोर बोलून दाखवलं. गोळवलकर गुरुजींनी येऊन सरदार पटेलांना सगळा इतिवृत्तांत सांगितला. असं हे सगळं सुरू होतं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी मी हा विषय हाताळतो असं म्हटलं, पण काश्मीरच्या महाराजांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला नाही. शेख अब्दुल्लाला तो स्वतंत्र देश म्हणून हवा होता, ही शेख अब्दुल्लाची इच्छा पूर्ण होईल असे विचार जवाहरलाल नेहरूंचे होते आणि त्यामुळे त्यांनी महाराजांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला नाही. अशा पद्धतीनं हे दोघंही व्यक्तिमत्व, एक काश्मीरचे महाराजा आणि दुसरे शेख अब्दुल्ला, दोघांनाही काश्मीर भारतात विलीन व्हायला नको होतं. पण दोघांची कारणं अत्यंत टोकाची होती. शेख अब्दुल्ला हा महत्वाकांक्षी असल्यामुळे एका स्वतंत्र सार्वभौम देशाचे आपण स्वतंत्र पंतप्रधान असले पाहिजे, एका सार्वभौम देशाचा पंतप्रधान म्हणून दुनियेत आपल्याला मिरवता आलं पाहिजे, हा विचार त्यांच्या डोक्यात होता. भारतात जर विलीन होलो तर आपलं ते स्वप्न साकार होणार नाही. जिन्ना प्रयत्न करत होता, पण त्यांनी जिन्नालाही दाद दिली नाही. याचं कारण अनेकांना माहिती नाही आहे. शेख अब्दुल्ला आणि जिन्ना यांचं अजिबात पटत नव्हतं आणि त्यामुळे तिथे गेलो की जिन्ना आपल्याला संपवून टाकेल, काश्मीरवर त्याचंच अधिराज्य राहील आणि सार्वभौम देशाचा पंतप्रधान होण्याचं आपलं स्वप्न संपून जाईल. भारतामध्ये विलीन केलं तरी ते होईल. आणि म्हणून शेख अब्दुल्ला काश्मीरच्या विलिनीकरणाला विरोध करत होता. महात्मा गांधींनी विरोध, महाराजांनी जो विरोध केला तो अशासाठी केला, त्यांचं काश्मीरी जनतेवर प्रेम होतं.
काश्मीरी जनतेवर प्रेम असल्यामुळे हे जर तिथे विलीन झालं तर जनतेची हेळसांड होईल का? ज्या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी राज्य केलं गेलं शंभर वर्ष, आपली चौथी पिढी आपल्यालाच तिकडनं बाहेर काढतील, आणि त्यांचा तो अंदाज दुर्दैवानं खरा ठरला. काश्मीरच्या विलिनीकरणानंतर काश्मीरच्या महाराजांना काश्मीर सोडून मुंबईत येऊन राहावं लागलं शेवटपर्यंत. त्यांची ही भीती दुर्दैवानं खरी झाली. हे होऊ नये म्हणून काश्मीरचे महाराज विलिनीकरणाला नाही म्हणत होते. असे हे दोन एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलेली व्यक्तिमत्व, शेख अब्दुल्ला आणि काश्मीरचे महाराजा, दोघांचाही पण वेगवेगळ्या कारणासाठी विलिनीकरणाला विरोध होता आणि मग त्या विरोधामध्ये ते विलिनीकरण राहिलं. पुढे चोवीस ऑक्टोबरला पाकिस्तानी सैन्यानं, खरं ते पाकिस्तानचे ट्रायबल असं म्हणतात त्या भागातले, पण ते ट्रायबल नव्हते, ते पाकिस्तानी सैनिक हे ट्रायबलचा वेश घालून आक्रमण करत होते. त्यांच्या हातामध्ये पाकिस्तानी शस्त्रास्त्र होती, पाकिस्तानी दारुगोळा होता. हे पाकिस्तानी सैन्यानंच केलेलं आक्रमण होतं. हे चोवीस तारखेला हे घडलं आणि मग महाराजांनी भारत सरकारकडे मदतीसाठी हाक दिली, हात पुढे केला, मदत द्या. त्यावेळेला सरदार पटेलांनी असं म्हटलं की तुम्ही विलीन व्हा, विलीन झालं तरच आम्ही सैन्य पाठवू शकू, नाहीतर तुमचा स्वतंत्र देश आहे, आम्ही आमचं सैन्य कसं पाठवू, असं सरदार पटेलांनी काश्मीरच्या महाराजांना सांगितलं. आणि मग काश्मीर वाचलं पाहिजे, आपल्याला जावं लागलं तरी चालेल, पण काश्मीर वाचलं पाहिजे अशी भावना ठेवून काश्मीरच्या महाराजांनी विलिनीकरणाला मान्यता दिली. याच्या पुढचा आपण पुढच्या भागामध्ये विषय करूया. तोपर्यंत काश्मीरचा विषय हा लोकांच्यात प्रसारित व्हावा यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करावा, लाईक करावा आणि चॅनल सबस्क्राईब करून पुढचे भाग देखील ऐकावे अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.